हम लोग 5 बटालियन NDRF से हैं। हम लोग का हेडक्वार्टर पुणे है। हमारी एक टीम यहाँ पालघर में रहती है। तो अभी पूरे महाराष्ट्र में हमारी लगभग 16 टीम डिप्लॉय हो चुका है प्री मानसून में। तो हर जगह जैसे यहाँ पर भी एडमिनिस्ट्रेटिव के तरफ से जो बोट खरीद के रखा गया है, तो हम लोग वो सभी बोट को चेक कर रहे हैं और जो सिविल स्टाफ हैं एडमिनिस्ट्रेशन का, तो इसको हम लोग जो है सो सिखा रहे हैं, प्रशिक्षित कर रहे हैं कि बोट को कैसे चलाना है, कितना करंट में इसको उतारना है और क्या क्या इसका सुरक्षा संबंधी हिदायतें हैं, ये सारी चीज़ें हम लोग प्रशिक्षित कर रहे हैं।
सर, अभी बोट जो आपने खोली है उसमें कितना आदमी बैठ कर जा सकते हैं?
इसमें 12 से 14 आदमी बैठा के हम ले जा सकते हैं और इसका बैलेंस बरकरार रखने के लिए हम कोशिश करते हैं इसमें कि दोनों साइड बराबर आदमी को बैठाएं और बहुत ज़्यादा लोड ना बैठाएं और पानी के करंट को देखते हुए हम आदमी को बैठाते हैं। अगर बहुत ज़्यादा करंट है पानी में तो हम इसका जो कैपेसिटी है उससे एक दो आदमी कम ही बैठाते हैं।
सर, सध्या आपण ह्या बोट संदर्भात जी सध्या तहसीलकडे जमा होती ती त्याच्या संदर्भात याचा यूज कसा करायचा आहे त्याचं तुम्ही त्यांना आता ट्रेनिंग दिलेलं आहे. काय खबरदारी घेतली पाहिजे आणि या बोटीमध्ये किती लोक म्हणजे बसू जाऊ शकतात जेणेकरून त्यांना तात्काळ मदत मिळू शकते?
नमस्कार, आम्ही 5 बटालियन NDRF पुण्याला हेडक्वार्टर आहे. आमची टीम पालघर जिल्ह्याला आहे. पालघर जिल्ह्यातून आम्ही इथे वाडा तहसीलला इथं जे सिव्हिल प्रशासन आहे त्यांना बोट हँडलिंग आणि बोटचं प्रशिक्षण देण्यासाठी आलेलो आहे. ह्यामध्ये आम्ही त्यांना बोट कसे माउंट करणार, त्यामध्ये किती लोकं वगैरे त्यांना बसून आपण तात्काळ मदत करू शकतो याविषयी माहिती देणार आहे आम्ही.
तर याच्यामध्ये काय खबरदारी घेतली पाहिजे, म्हणजे बोट जेव्हा आपण पाण्यात टाकतो त्या कुठली याच्यामध्ये कमतरता नसली पाहिजे, ज्या त्याच्यानंतर तुम्ही बोट पाण्यात हे करा.
याच्यामध्ये जसं आपण पूरग्रस्त परिस्थिती निर्माण होते त्यावेळी जे रेस्क्यूर जे बोट हँडलिंग करतात त्यांना लाईफ जॅकेट किंवा लाईफ बॅग बोटीमध्ये ठेवले पाहिजेत आणि जे आपण ज्यांना पुरातून वाचवतो त्यांना पण प्रॉपर पद्धतीने लाईफ जॅकेट घालून सुरक्षित स्थानापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आपल्यावर असते.
तर प्राथमिक बोट जेव्हा आपण हे करतो त्याच्या प्राथमिकमध्ये काय काय ॲक्टिव्हिटी त्याच्यामध्ये बोटमध्ये असते याच्यामध्ये आता?
प्राथमिकमध्ये सर्वप्रथम ती बोट फुलवता आली पाहिजे, त्याचं प्रॉपर हवा चेक केली पाहिजे. बोट कुठे लिकेजवर किंवा का ते खराबी नाही आहे, जसं ओबीम आहे मग जे आपण वापरतो जसे बोट चालवण्यासाठी त्याचं प्रॉपर पाहिलं पाहिजे की मग चालवता येऊ शकतं किंवा ते चालू होतं का नाही.
Subscribe for more content.